शेतकरी मित्रांनो, वर्षभर मागणी असणारं म्हणजे बेदाण्याचा जर आपण विचार केला तर त्याचं हार्वेस्टिंग कशा प्रकारे केलं जातं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेदाणा द्राक्षापासून कसा बनवला जातो या विषयात सविस्तर माहिती आज आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम काय केलं जातं, बागेतून जर विचार केला तर हे पाहू शकता अशा प्रकारे द्राक्षाच्या घडांचं हार्वेस्टिंग केलं जातं. हार्वेस्टिंग करून इथं जर पाहिलं तर ही पूर्ण इथं बेदाण्याची प्रोसेस बनवली जाते. मित्रांनो, बेदाणा कसा बनवला जातो इथं, तर हार्वेस्टिंग करून आणल्यानंतर हे पाहू शकताय कॅरेटमधून अशा प्रकारे आपण आणतो. आता इथं जर पाहिलं तर आता काम थांबवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला डेमोसाठी मी एवढंच दाखवत आहे. अशा प्रकारे यामध्ये द्राक्ष आणल्यानंतर हे पाहू शकता डिपिंग ऑइलमध्ये हे बुडवले जातात. स्टार्टिंगला अशा प्रकारे बुडवून नंतर बुडवून काढून मित्रांनो काय केलं जातं, तर पुढे जर विचार केला तर एक गाडा आपण बनवून घेतला आहे, त्या गाड्याद्वारे मित्रांनो आपण पुढे शिफ्ट करत असतो. डिपिंग ऑइलमध्ये बुडवल्यानंतर हे पाहू शकता या ठिकाणी आपण या गाड्यावरती कॅरेट ठेवत असतो. इथं जर विचार केला तर 9 कॅरेट यावरती ठेवले आहेत, 9 9 18 कॅरेट देखील आपण ठेवू शकतो. आणि ठेवल्यानंतर हे पाहू शकता इझिली आपण मित्रांनो हे पुढे नेऊ शकतो. नेल्यानंतर काय केलं जातं, तर इथं अशा प्रकारे आपण गाडा ठेवल्यानंतर हे पाहू शकता इथून कॅरेट आपण अशा प्रकारे उतरून इथं जर पाहिलं तर रॅकजवळ आपण ठेवत असतो. इथं जर पाहिलं तर हे पाहू शकता आपण रॅकजवळ ठेवून घेतलेलं आहे. आणि हे जर ठेवायचा विचार केला आपण तर हे पाहू शकता डिपिंग ऑइलमधून बुडवल्यानंतर आपण ह्या रॅकवरती अशा प्रकारे गड अंथरून घेत असतो. इथं जर पाहिलं तर बुडवून आणल्यानंतर अंतरायची प्रोसेस कशी असते, तर इथं पाहू शकता तुम्ही अंतरायचं काम चालू आहे आपल्याला. इथं जर पाहिलं तर आपण हे पाहू शकता 1 2 3 4 5 6 रॅक मित्रांनो पाहायला मिळतात. 6चा सेट आहे जवळजवळ. इथं जर विचार केला तर 3 ते 4 या एका एक एक ब्लॉक वाईज केला आहे. ह्या ब्लॉकमध्ये जर पाहिलं तर आपल्याला जवळजवळ 5 ते 6 मित्रांनो रॅक पाहायला मिळतात आणि त्यामध्ये अशा आपण डिवायडेशन करून घेतलेलं आहे. तर विचार केला तर आपण अंतरायचं काम अशा प्रकारे आपण करत असतो. आणि हा जो घड आहे डिपिंग ऑइलमध्ये बुडवलेला आपण अंतरल्यानंतर पूर्णतः प्रोसेस पूर्ण व्हायला जवळजवळ एक 10 ते 11 दिवसाचा कालावधी मित्रांनो लागत असतो. 10 ते 11 दिवसामध्ये मित्रांनो बेदाणा हा तयार केला जातो. पूर्ण तयार होत नाही, परंतु 10 ते 11 दिवसानंतर आपण काय करत असतो, जर विचार केला तर इथून मित्रांनो आपण पुढे शिफ्ट करत असतो. जर पुढची प्रोसेस जर आपण पाहिली यानंतर गड अंतरून झाल्यानंतर हे पाहू शकता हळूहळू आपल्याला बेदाणा तयार झालेला मित्रांनो पाहायला मिळतो. इथं जर पाहिलं तर हे पाहू शकता सर्वसाधारण याचा जर विचार केला तर 2 दिवस ह्याला कंप्लीट झालेत. इथं जर पाहिलं तर वरची जी काडी आहे ती मित्रांनो सुकून गेलेली आहे पूर्ण. हे पाहू शकता मनी पडण्याला सुरुवात या ठिकाणी झालेला आहे. तर हे अशा प्रकारे प्रोसेस होत असते मित्रांनो. तिथं आपण पाहिलं, त्याच्या पुढे जर आपण पाहिलं तर त्यापेक्षा 2 दिवस ह्या रॅकला जास्त झालेत हे पाहू शकता. तिथं जर आपण पाहिलं तर तिथं नुकती काडी आपल्याला सुकण्यास सुरुवात झालेली पाहायला मिळत होतं, परंतु इथं जर पाहिलं तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर हे पाहू शकता बेदाणा पूर्ण या ठिकाणी तयारीस आलेला आहे. आता इथं जर विचार केला पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे, अशा प्रकारे पाहायला मिळतं. इथे देखील मित्रांनो 5 ते 7 आपल्याला सिक्वेन्स पाहायला मिळतो. त्याचबरोबर इथं जर विचार केला तर आपल्याला 4 ब्लॉक मित्रांनो पाहायला मिळतात. पहिल्यांदा आपण गेलो होतो तो 1 नंबरचा ब्लॉक आहे. इथं जर आपण विचार केला तर हा 4 नंबरच्या ब्लॉकमध्ये मी उभा आहे. जर विचार केला तर मित्रांनो द्राक्ष आणल्यानंतर इथं प्रत्येक ब्लॉक वाईज शिफ्ट केलं जातं. त्याचबरोबर एक एक ब्लॉकचं हार्वेस्टिंग या ठिकाणी आपण रोजचा जर विचार केला तर एक दिवस आड का होईना इथं हार्वेस्टिंग रोज चालूच असतं. त्याचबरोबर जर विचार केला तर सर्वसाधारण या म्हणजे स्टोरेजमधून सर्वसाधारण मित्रांनो 2 टन माल रोज आउटपुट होत असतो. रोज विक्री 2 टन मालाची होत असते फिनिश करून. तर आणि जर आपण आवकचा जर विचार केला तर सर्वसाधारण मित्रांनो 8 ते 10 टन माल रोज हे घेत असतात आणि त्यावर प्रोसेस करून एवढा आपल्याला आउटपुट पाहायला मिळतं. आणि सर्वसाधारण विचार केला तर एक हे जो बेदाणा आहे आपण घड आणल्यानंतर पूर्ण होण्याला मित्रांनो सर्वसाधारण आपल्याला विचार केला तर 12 दिवसाचा कालावधी लागत असतो. 12 दिवसामध्ये मित्रांनो या आपण टाकल्यानंतर घडापासून बेदाना तयार होत असतो. मित्रांनो तिथून पुढे जर पाहिलं तर हे पाहू शकता, ह्या जर रॅकचा विचार केला तर इथं 11 दिवस पूर्ण झालेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी जर आपण विचार केला तर बेदाना पूर्ण या ठिकाणी तयार झालेला आहे 11 दिवसामध्ये. आता जर विचार केला तर हे पाहू शकता इथं जर अशा प्रकारे जर पाहिलं तर हे पाहू शकता पूर्ण बेदाना आपल्याला सुट्टा झालेला मित्रांनो पाहायला मिळते. झाडायचा जर विचार केला तर झाडायचं काम चालू आहे, पाहू शकता कळकाची एक आपण काठी घेतली आणि त्या काठीद्वारे जर पाहिलं तर झाडलेलं काम चालू आहे. झाडते कसं झाडते तर पाहू शकता या ठिकाणी जर पाहिलं आपण तर खाली अगोदर जर पाहताय तुम्ही तर हे पाहू शकता बेदाना या ठिकाणी कलेक्शन भरपूर झालेलं आहे. तरी देखील जर वरचा विचार केला तर वरचं देखील झाडल्यानंतर हे पाहू शकता पूर्ण बेदाना आपल्याला खाली पडलेला मित्रांनो पाहायला मिळत असतो. इथं जर पाहिलं तर अशा प्रकारे. त्याचबरोबर शेडनेट हे आपण अगोदरच अंथरून घेतलेलं आहे, त्याच्या बाजूला कागद देखील अंथरून घेतलेला आहे. जो साईडला पडणार आहे तो बेदाना मित्रांनो या इथं पडणार आहे. त्याचबरोबर वरती जर पाहिलं तर हे पाहू शकता पूर्ण मागं रॅक रिकामी झालेला आपल्याला पाहायला मिळते. आणि इथून पुढचा जर आपण विचार केला तर मित्रांनो हे जे आपण हार्वेस्टिंग केलेलं आहे, आता जे बेदाना आपण बाहेर काढलेला आहे त्याला आपण या ठिकाणी आज रात्री मित्रांनो भट्टी वॉश करून भट्टी लावणार आणि भट्टी लावल्यानंतर उद्या जर विचार केला तर एक दिवस आपण सकाळी वाळवणार रात्रीपर्यंत आणि नंतर आपण एक मळणी करून त्याची पूर्ण जे आपल्याला काड्या ह्या पाहायला मिळतात, काड्या सेपरेट होऊन पूर्ण आपल्याला अशा प्रकारचा मित्रांनो बेदाना फायनल मिळतो आणि त्याचं मित्रांनो आपण विक्री करत असतो. मित्रांनो आपल्याला हा फायनल बेदाना तयार होण्यासाठी याला एखादा स्प्रे करावा लागतो का, तर नक्कीच मित्रांनो स्प्रे करावा लागतो. जो 12 दिवसाचा कालावधी आहे त्यामध्ये मित्रांनो आपल्याला एक 10 दिवसाच्या पिरियडमध्ये आपल्याला मित्रांनो ह्याच्यावरती स्प्रे करून घेणं तितकंच गरजेचं असतं. तर कोणता स्प्रे करायचा असतो तर मित्रांनो डिपिंग ऑइल त्याचबरोबर कार्बोनेटचा मित्रांनो आपण स्प्रे करत असतो. हे जर विचार केला तर एक दिवस आड किंवा 2 दिवस आड मित्रांनो आपण स्प्रे करू शकतो. स्टेजनुसार आपण स्प्रे करणं गरजेचं असतं. इथं जर पाहिलं तर हे पाहू शकता स्प्रे केल्यामुळे आपल्याला योग्य क्वालिटीचा त्याचबरोबर योग्य असा बेदाना मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतो अशा प्रकारचा. जर आपण इथून पुढची जर प्रोसेस पाहायचं म्हटलं तर इथून पुढची आपण प्रोसेस पाहून घेऊया. झाडलेला बेदाना हे पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो आपण कलेक्शन केलं आहे. इथं जर पाहिलं तर सर्वसाधारण बरेच कॅरेट या ठिकाणी आपण मित्रांनो आणून ठेवले. तर रॅक वाईज जर विचार केला आपण तर 2 ते 3 रॅकचा आपण एकदा या ठिकाणी स्टोरेज करत असतो. आणि त्यानंतर जर विचार केला तर हे पाहू शकता इथं जर पाहिलं तर आपल्याला हे 2 जम्बो कॅरेट पाहायला मिळतात. यामध्ये आपण पाणी घेत असतो आणि पाण्यामध्ये जर विचार केला तर हे पाहू शकता अशा प्रकारे आपण हे पाहू शकता आपण बुडवून काढत असतो प्लेन पाण्यामध्ये. पाण्यामध्ये बुडवून काढल्यानंतर जर विचार केला आपण तर मित्रांनो हा ड्राय केला जातो बेदाना कशा प्रकारे, तर हे पाहू शकता इथं जर पाहिलं तर यामध्ये मित्रांनो असं ठेवलं जातं आणि यामध्ये आपण तो जो ओला बेदाना आहे त्या ठिकाणी यामध्ये टाकत असतो. आणि इथं जर विचार केला तर इथं एक आपल्याला मोटर पाहायला मिळते आणि इथंच आपण एक जोडून घेतलं हे पाहू शकता ॲटो. या ठिकाणी जर आपण चालू केली मोटर तर हे पाहू शकता इथं ब्रेक देखील पाहायला मिळतो. आपण हे पूर्ण फिरलं जातं पूर्ण आणि पाणी निघण्यासाठी इथं आपल्याला पाईप पाहायला मिळते. हे पाहू शकता पूर्ण जे बेदाण्यामध्ये पाणी आपल्याला बुडवलेलं आहे म्हणजेच आपण जे कार्बोनेट असो त्याचबरोबर जर डिपिंग ऑइलचा विचार केला याचे आपण स्प्रे करत असतो ते आपण विचार करतो की तसाच मार्केटमध्ये बेदाना येतो का, तर तसा नसतो येत. तर मित्रांनो आपण पूर्णतः काळजी घेतली जाते. जर विचार केला तर इथं पूर्ण वॉश करून या ठिकाणी जे आपलं डिपिंग ऑइल आणि कार्बोनेट आहे ते पूर्ण या ठिकाणी धुवून निघलं जातं आणि ड्राय करून बेदाना हे पाहू शकता. इथं जर पाहिलं तर आपल्याला एक स्क्वेअरमध्ये इथं फरशी बसवलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर जर पलीकडे पाहिलं आपण तर पलीकडे देखील मित्रांनो आपल्याला एक स्क्वेअर करून घेतलेला आहे मातीचा अशा प्रकारे पाहायला मिळतं. तर काय करत असतो वॉश केलेले जे बेदाणे असतात ते मित्रांनो नंतर आपण कॅरेटमध्ये भरत असतो. त्याचबरोबर जर विचार केला तर ह्या फरशीवरती आपण चारही बाजूने या ठिकाणी जवळजवळ 6 ते 7 किंवा 8 फुटाचा आपण थर लावत असतो. जसे कॅरेट असतात तशा पद्धतीने आपण थर लावत असतो. आणि त्यामध्ये जर पाहिलं तर मध्ये तुम्हाला पाटी देखील पाहायला मिळेल. आता ही पाटी कशाची आहे तर मित्रांनो यामध्ये आपण गंधक पेटवून ठेवत असतो. म्हणजेच गंधकाची धुरी दिल्यानंतर आपण फाईनमध्ये हे पाहू शकता अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बेदाणा या ठिकाणी वाळवायला ठेवत असतो. वाळल्यानंतर आपण काय करतो तर नंतर आपण त्याची मळणी करत असतो. मळणीमध्ये काय केलं जातं तर ह्या ज्या अशा प्रकारच्या काड्या वगैरे आपल्याला पाहायला मिळतात, त्याचबरोबर काही एक बेदाण्याला अशा प्रकारे राहिलेली असते एखादी काडी वगैरे, ती मित्रांनो त्या मळणीमध्ये पूर्णतः अशा प्रकारे जो नेटिंगचा जो बेदाणा असतो तो अशा प्रकारे मित्रांनो ओकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि नंतर आपण हा मार्केटमध्ये पाठवत असतो. आता जर विचार केला तर मित्रांनो मार्केट रेट आपल्याला फार प्रमाणात पाहायला मिळतो. ह्या वर्षीचा जर विचार केला तर ह्या सीझनमध्ये द्राक्षाचं प्रमाण कमी असल्यामुळे आपल्याला मार्केट रेट देखील मित्रांनो जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. त्यामुळे तुम्ही बेदाण्याला देखील मित्रांनो द्राक्ष वापरू शकता, त्याचबरोबर बेदाणा बनवून भरघोस उत्पन्न मित्रांनो मिळवू शकता. तर मित्रांनो आज आपण पाहिलेले बेदाण्याची पूर्ण प्रोसेस जर विचार केला तर 12 दिवसाची आपल्याला ही प्रोसेस मित्रांनो पाहायला मिळते. 12 दिवसामध्ये मित्रांनो पूर्ण आपल्याला बेदाणा तयार झालेला पाहायला मिळतो. परंतु काय करायचं आपल्याला तर असं सिस्टमॅटिकली आपल्याला स्ट्रक्चर असावं, त्याचबरोबर योग्य रीतीने आपण करणं तितकंच गरजेचं आहे. त्याचबरोबर बेदाणा वॉश करून अशा प्रकारे आपण जो ऑइल वगैरे त्याचबरोबर कार्बोनेटचा वापर करणार आहे ते देखील व्यवस्थित वॉश करून आपण जर कस्टमरला दिलं तर मित्रांनो चांगला आपल्याला एक नंबर क्वालिटीचा बेदाणा मार्केटमध्ये चालणार आहे. त्याचबरोबर रेट देखील आपल्याला चांगल्या पद्धतीचा मिळणार आहे. तर अशा प्रकारे हा बेदाणा आपल्याला पाहायला मिळतो. आणि भरपूर सारा आपण या ठिकाणी आज पाहिलेला आहे की कशा प्रकारे स्टार्टिंगपासून आपण हार्वेस्टिंग केल्यापासून ते फायनल बेदाणा कसा तयार होतो हे आपण माहिती मित्रांनो पाहिलेली आहे. तर कशी वाटली इन्फॉर्मेशन जरूर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.